Krishna Janmashtami म्हणजेच कृष्णाच्या जन्माचा प्रसंग, ज्याला आपण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी म्हणतो. तर हा वार्षिक हिंदू सण आहे. श्रावण महिन्यात कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर आता कृष्ण जन्माष्टमीचा जो उपवास असतो तो कधी करावा, अगदी घरच्या घरी कमी साहित्यात पूजा कशी करावी, आपल्याकडे जे साहित्य आहे त्यामध्ये अगदी थोडक्यात ही सगळी माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर हा गोकुळ
अष्टमीचा किंवा कृष्ण जन्माष्टमीचा जो उपवास आहे तो आपल्याला 15 ऑगस्ट दिवशी करायचा आहे आणि पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे 15 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजून 3 मिनिटापासून ते 12 वाजून 47 मिनिटापर्यंत तुम्ही ही जी पूजा करू शकता. आता ज्यांना रात्री पूजा करणं शक्य होत नाही ते शुक्रवारी प्रदोष काळात किंवा सकाळीसुद्धा पूजा करू शकतात आणि उपवास मात्र आपल्याला शुक्रवारीच करायचा आहे आणि तो हा उपवास रात्री 12 नंतर सोडला जातो किंवा मग दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर अगदी साधी सोपी सरळ पूजा कशी करावी, तर सुरुवातीला आपण पाट मांडून घेतलेला आहे. पाटाखाली थोडीशी रांगोळी काढलेली, पिवळं वस्त्र अवश्य पूजेमध्ये कृष्णाला पिवळा रंग प्रिय आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचं वस्त्र, तुम्हाला जे काही भेटेल ते तुम्ही पिवळ्या रंगामध्ये घेऊ शकता. आणि इथं गाई वासरू असलेली जशी मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. आता कृष्णासाठी पाळणा तुमच्याकडे कसा असेल तो असेल तर घ्या, नसेल तर मी आता हा घरी बनवलेला आहे तर तुम्ही तसा बनवू शकता किंवा जर तुम्हाला भेटला तर तो तुम्ही आणूसुद्धा शकता तो, आणि नसेल तर आपली साधी सोपी पूजा करून तुम्ही पाळणासुद्धा म्हणू शकता. आणि इथं सुरुवातीला आपण बाप्पांना अभिषेक करायचा आहे, पंचामृताने केला अगोदर, आणि बाप्पांचा अभिषेक करताना ओम गण गणपते महा हा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. तर बाप्पांची मूर्ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची. नंतर इथं पानावरती थोड्याशा अक्षता ठेवलेल्या आहेत, त्यावर हळदी कुंकू टाकलेलं आहे, दुर्वा. आता बाप्पांची पूजा करून घ्यायची. अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षता, फुल व्हायचं आणि दुर्वासुद्धा वाहिलेले आहेत. नमस्कार करायचा. आणि नंतर इथं आपल्याला आता आपल्या मंदिरात देवघरात जी बाळकृष्णाची मूर्ती असते ना, तीच त्याच मूर्तीला किंवा ह्याच्यात पूजेमध्ये महत्त्व असतं, त्यामुळे ती ही जी छोटी मूर्ती असते बाळकृष्णाची तीच आपल्याला इथं घ्यायची आहे. आणि सुरुवातीला पण पाण्याने, नंतर पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा. तर बाळकृष्णाचा अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमो भगवती वासुदेवाय नमः हा मंत्र जप करायचा आहे. तर ह्या पूजेमध्ये तुम्ही पूर्ण पूजा होईपर्यंत ह्या मंत्राचा जपसुद्धा करू शकता. तर छान पंचामृताने अभिषेक केल्यानंतर यावरती थोडासा अष्टगंधाने सुद्धा अभिषेक केलेला आहे, कारण पिवळा रंग प्रिय आहे त्यामुळं.
आणि नंतर पाण्याने असं स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायची आणि नंतर व्यवस्थित स्वच्छ कपड्याने ते आपल्याला पुसून घ्यायचे आहे. तर इथं अक्षता घेतलेल्या आहे, त्यावरती हळदी कुंकू टाकलेलं आहे आणि बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती आपल्याला ठेवायची आहे. आता तुमच्याकडे वस्त्र असेल तर वस्त्र घाला. आता इथं तुमच्या आवडीनिवडीनं तुम्ही डेकोरेशन तुमच्याकडे जे साहित्य आहे त्यामध्ये करू शकता, नसेल तर तुमच्याकडे जसं आहे त्या पद्धतीने तुम्ही जे आहे साहित्य त्या साहित्यामध्ये आपली मनोभावी पूजा करून घ्यावी. तर इथं सुरुवातीला अष्टगंध लावलेला आहे, नंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं, अक्षता व्हायच्या, फूल व्हायचं. तुम्हाला पिवळं फूल भेटलं तर अवश्य वाहा. बासरी असेल तर ती ठेवली जाते, आता असेल तर, नसेल तर साधी सोपी सरळ पूजा अशी तुम्ही शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो. छान अशी पूजा करून घ्यायची, धूपदीप ओवाळून घ्यायचं. आणि नैवेद्यामध्ये येतं ना, आता कृष्णाला म्हणाल तर सगळ्यात प्रिय म्हणलं तर लोणी, ते घ्या तुम्ही. आणि इतर मिठाई तुमच्याकडे ज्या असतील त्या, इतर गाई ठेवलेली आहेत तर हे गाई वासराची पण पूजा करून घ्यायची. तर इथं आपण पाळणा ठेवलेला आहे, तर त्याची पण पूजा केली. हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करून घेतलेली. आता डेकोरेशन तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही अजून करू शकता, तुमच्याकडे जसं साहित्य असेल तिथं. आणि जिथं आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे तिथं पाण्याचा चौकोन करून घ्यायचा आणि जे काही नैवेद्यामध्ये घेतलेलं आहे त्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही, तुळस अर्पण करायची आहे किंवा ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने लोणी घेतलेलं आहे, खडी साखर आहे, ड्रायफ्रूटमध्ये घेऊ शकता आणि दही पोहेसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं आहे आणि कृष्णाला आपल्याला तुळससुद्धा अर्पण करायची आहे या दिवशी. तर रात्री तुळस तोडत नाही तर तुम्ही दिवसाच ही तुळस तोडून ठेवू शकता, अगोदरच ही तोडून आपल्याला ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने साधी सोपी सरळ पूजा तुम्ही करू शकता. आता तुम्हाला एवढं सगळं पाटावरती मांडायचं नसेल तर तुम्ही देवघरावर मध्ये छोटासा पाट ठेवून तिथं समोरसुद्धा पूजा करू शकता. फक्त आता मंदिरात आपण इतर मूर्तींची पूजा आपली केलेलीच असते, तर फक्त कृष्णाची केली तरी चालते. तर अशा पद्धतीने नैवेद्यभोवती किंवा जी काही फळं आहेत तुमच्याकडे, मिठाई आहे ते नैवेद्य दाखवायचं आणि त्याभोवती आपल्याला 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. आणि नंतर तुम्हाला आता पाळणा येत असेल तर म्हणा, नसेल तर पुस्तकामध्ये असतो तो वाचून म्हणू शकता, किंवा वाचून पण म्हणता येत नसेल तर मग मोबाईलवरती लावून तुम्ही पाळणा म्हणू शकता. आणि परत पुष्पांजली अर्पण करायची आहेत आणि पाळणा झाल्यानंतर आपल्याला फुलं अर्पण करायची आहेत. तर अशा पद्धतीने साधी सोपी पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. आता जी ही मूर्ती आपण इथं पूजा करून मांडलेली आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी अलगद हाताने उचलून घ्यायची आहे. आणि आता जो पाळणा, आता हे माझा थोडासा तात्पुरताच आहे, जास्त हलवता येत नाही. नंतर आपल्याला थोडा थोडा जसं हलवता येते जमेल तसं हलवून परत आपल्याला तो पाळणा म्हणायचा आहे.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो रे जो. तर अशा पद्धतीने असे 2-3 कडवे जरी तुम्हाला साधी सोपी आहेत, सोपा पाळणा आहे, तुम्ही लिहून घेतला आणि तसा बोलला तरी चालतो. तुम्हाला जसं जमेल तसं हा पाळणा तुम्ही म्हणू शकता. बाप्पांची आरती करायची असेल ती करू शकता. तर अगदी साधी सरळ सोपी पूजा कशी करायची ते आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला गोपाळकाला असतो, तर दहीहंडीचा जो कार्यक्रम असतो तो शनिवारी केला जातो. तुमच्याकडे जसं करतात त्या पद्धतीने करू शकता. आणि उपवास मात्र तुम्हाला 12 वाजता शक्य झालं 12 नंतर सोडू शकता किंवा दुसऱ्या दिवशी मग तुम्ही सकाळी सोडला तरी चालू शकतं. आणि नंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती आहे ते आहे अशी दुसऱ्या दिवशी आपल्या मंदिरात ठेवायची, बाप्पांची ठेवायची आहे आणि फुलं वगैरे पाण्यात विसर्जन करायचे, पाण्यात किंवा निर्मल्यात तुम्ही टाकू शकता. आणि प्रसाद तुम्ही सगळेजण घरातल्याने तुम्ही हे ग्रहण करू शकता. फळं वगैरे ते तुम्ही खाऊ शकता. गाईला नैवेद्य द्यायचा असेल, तुमच्याजवळ आसपास गाई असेल तर गाईलासुद्धा नैवेद्य देऊ शकतात. तर अशा पद्धतीने साधी सोपी पूजा असते ती तुम्ही करू शकता. आता ही शक्यतो रात्रीची 12 वाजता करतात, ज्यांना शक्य आहे ती म्हणजे 12 वाजून 3 मिनिटांनं चालू होते त्यावेळी करा. नाही झालं तर मग तुम्ही सकाळी शुक्रवारच्या दिवशी सकाळी किंवा प्रदोष काळात केली तरी चालू शकते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.